मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे पेडगाव ओपनच्या मैदानामध्ये. आज पेडगाव मैदानामध्ये कोणकोणते पहिले गट पास झालेले आहेत ते आज आपण पाहूया. मित्रांनो, विठ्ठल नानांचा आणि निंबाळकर सरांचा सुंदर पण गट पास झाला. आज लक्ष्मणराव सोबत पाहिला. आज लय भारी नियोजन केलेलं. बाबासनी विचारूया नियोजन कोणी केलं. बाबा नमस्कार. आज लक्ष्मणराव सोबत नियोजन केलेलं.
हो.
नानानीच केलेलं वाटतं नियोजन.
हो.
गाडी लय भारी पळाली आज.
हो,
आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला.
बर बर.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झाले. 46 मध्ये गटपास झाले ना?
होय.
कुठल्या गावचं वासरू आहे?
लेंगरे.
लेंगऱ्याचं. काय नाव आहे त्याचं?
माया.
माया. चांगले वासरू पळतोय मग. दुसरा आहे ना?
होय.
कोणा बरं पाहायला?
ही माहिती
माहित नाही होय तुम्हाला? मुंबईचं आहे होय. चालतंय, म्हणजे नवीन नियोजन केले. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लक्ष्मणराव पण गटपास झालाय 55 मध्ये. लक्ष्मणरावला बघायला आहे.
रायगडवरून, रायगडून, रायगडून.
होय, लांब ना आलाय, म्हणजे फॅन दिसताय. आज सुंदर बरं पायरा केलेला ना सरांच्या? आज पहिल्यांदाच पायरा झाला असं.
हो, पहिल्यांदा झालं.
बैल आज मला वाटतं पहिल्यागत पळताना दिसला.
हो, पहिल्यापेक्षा चांगलं.
गती कशी लावली हो काय? ह्या मैदानात आले की लावतोच.
हो, ह्या मैदानात लावतो.
मागल्या वर्षी पण लय टॉप पाहिले गाडी.
हो, चांगली पळाली.
आहे ना?
होय.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झाले. फाजीलराव सोबत आज पळाले. आज दैवत शेठच्या फाजीलराव सोबत पायरा केलेला.
हो, केला ना.
चांगला पायरा केलेला तुम्ही आज.
हा, चांगले पळाले बस.
पहिल्यांदाच ना तुमच्या भागात टॉपला पळते वासरू?
हो, टॉपला पळतो, म्हणजे सगळ्या बैलामध्ये दुसरा तिसरा नंबर घेतोय आमच्या सेकंडला.
सेकंडला दुसरा तिसरा.
हा.
चांगले वासरू पळते. आता दुसरा आहे काय?
आता दुसरा आहे.
होय.
आम्हाला दैवत दैवत भाऊन बोलवलेलं होतं. आम्ही फर्स्ट टाइम आलेलो आहे.
होय.
हे हिंद केसरी मैदान होतं ना, शेवटचं मैदान होतं, त्याच्यामुळे आलो इथं.
हा. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कॉकटेल पण गटपास झाला आज. आज एम एम नानांच्या राजासोबत गाडी पाहिली आज. आज चांगली गाडी पाहिली. आज गाडी बघितली का हो पळताना?
वरती होती.
हा.
वरती होती.
वरती होता होय. चालतंय चालतंय. मित्रांनो, शेठ नमस्कार.
घेतो ना.
शेठ आहेत. आज गाडीचं नियोजन केलं राजाचं, त्या दिवशीच गाडी पाहिली.
त्याची गाडी पाहिली.
खड गाडी पाहिती का होय?
गाडी पाहिली का?
बाया नमस्कार.
नमस्कार.
वासरू गटपास झाले 37 मध्ये.
हो.
आज कुणाबर केलेलं नियोजन?
घरचं, घरचीच गाडी.
घरचीच गाडी पाहिली. त्याच्यासोबत कुठला पाहायला?
कारगिल.
ती ती का?
नाही, ह्यो भैरव आणि कारगिल ते.
कारगिल होय.
हा.
चांगली पाहिली. गुलाल झाला का हो त्याचा कुठला?
गुलाल नाही अजून, पायऱ्या वाचूनच जाणार आता.
होय, गट पास होते.
गट पास होते झाली.
आता इथं गटपास झाला म्हणजे गुलाल झाला का?
आज इथं कोरेगावात एक नंबर केलेल्या गाडीत टाकाटाकीत निकाल घेतला.
झाले? होय, चांगली पाहिली.
लाडू आणि स्वराज.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दैवत गोवेकर यांचा फाजीलराव पण गटपास झाला आज 59 मध्ये. 59 मध्ये पळाला ना आज? कुणा बरं शेट केलेला हो नियोजन?
आज संभाजीनगरचा.
कोणता बैल होता?
खंड्या म्हणून नवीनच वासरू आहे, आता फर्स्ट टाइमच आज आलेलं आहे.
होय.
पहिल्यांदाच.
शेट, आज मोठं मैदान आणि नवीन कसं काय नियोजन केलं?
आणि मित्राचं होतं तर त्या भागात चांगलं पळतंय, तसं आपला पायरावर एक नंबरचा होता. पण एका माणसाच्या शब्दा खातीर महागारी घेऊन त्यांना बैल दिला.
मैत्री खातीर केला पायरा.
म्हणजे आपला बैल एक नंबरच्या पायऱ्यात होता.
होय.
पण दिला त्या माणसाला.
शुभेच्छा तुम्हाला. दुस्तीसाठी दिला का हो? चांगली गाडी पाहिली का आज?
चालेल, मग ही 2 दिवसात पायऱ्या करून.
चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
झाली.
मित्रांनो, गौतम भायाचा मॅगी पण गटपास झालाय आज. 17व्यात मॅगी गटपास झाला. आज मॅगी बरं कोण पळालो? मॅगी सोबत कोण पळालं?
मॅगी बरं डोंगरे वाय यांचा कोण पळा.
होय, आज चांगली गाडी पळाली ना?
गाडी चांगली पडली.
17व्यात गटपास झाला.
हो.
नंद्या पाहिला का त्यांचा?
हो.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, विजय मधने फलटण यांचा सरदार बी गटपास झालाय आज. कुणाबरोबर सरदार पळाला हो?
माणिक.
माणिक कुठला?
खेड.
हा.
कनेर खेड.
कन्हेरखेडच्या माणिक सोबत पळाला होय? आज चांगला पायरा केलाय. चांगली गाडी पाहिली का आज?
चांगली पळाली.
बघितली का तुम्ही?
बघितली.
होय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय दुसऱ्या गटात. सरजा नाव आहे. सरजा नाव आहे का त्याचं?
हा, सर.
कुठल्या गावचं?
नारायणपूर.
नारायणपूर होय. आज कुणासोबत पळाला?
आज विजय जाधव, दहिवडी.
विजय जाधव, दहिवडी. काय नाव त्यांच्या बैलाच?
शिवा.
शिवा होय. शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे वासराचं?
किस्मत.
किस्मत. गटपास झालाय 27 मध्ये किस्मत. मित्रांनो, आज किस्मत कुणासोबत पळाला हो?
शिरसोडची रायफल आहे.
रायफल बरं पळाला.
हा.
आज चांगली गाडी पळाली वाटतं तुमची.
हो, चांगली गाडी पळाली.
फायनल झाला का त्याचा कुठला?
फायनल मध्ये 7-8 मैदान फायनल मध्ये आहे.
झाले ती. चांगलं पळतंय मग वासरू. कुठल्या गावचं?
मायनीच आहे.
मायणीचा किस्मत. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कळंबीकरांचा शंभू पण गटपास झालाय 57 मध्ये आज. भाया कोणासोबत पळाला शंभू?
वाघेरीचा
सर्जा. आज नवीन नियोजन केलं मग. वासरू होतं का?
नाही, बैलच आहे, बैलच.
बैल आहे होय.
सोनेऱ्याला दुसरा नंबर, दुसरा का तिसरा नंबर.
4 नंबर केलेला. मग चांगलं आहे की गाडी. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झाले 52 मध्ये आणि त्यासोबत मला वाटतं ही पाहिलं दोन्हीची गाडी पाहिली. बैल कुठल्या येते होई? संभाजीनगरच्या येते का?
हो.
काय नाव आहे त्या? काय नाव काय?
त्याचं नाव मल्हार.
मल्हार.
हो.
आणि ते कोस आहे त्याचं?
त्याचं नाव रायफल 51 51.
होय, आज गटपास झाली गाडी.
गटपास झाली.
घरची गाडी आहे?
घरची गाडी आहे.
मोठ्या मैदानात आज गटपास झाली आहे.
हो हो.
इथं गटपास झाली तरी हवा असती ह्या मैदानात.
हिंदकेसरी मैदान म्हणल्यावर मग हिंदकेसरी एवढे दुरून आलेलो हिंदकेसरी मैदान, त्याचा आम्हाला काही ना काही फायदा झाला.
हा.
कारण की आम्हाला इथून 3.5 किलोमीटर बसतं.
होय.
वैजापूर तालुका.
लय लांब ना आलाय, काल आलाय ना?
हा, परवा आलेलो आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, न्हावीचा हिंद केसरी वजीर पण गटपास झाला आज पेडगाव मैदानात.
हा. आहे ते का 150 रुपये खिशात?
या बैलाची एक काही दहशत होती, अख्ख्या महाराष्ट्रात हवा होती ह्या बैलाची, न्हावीचा वजीर.
दोन पिला रोख नाही ती वे. लखनकडे आहे ती का?
नमस्कार, आज कुणाबरोबर पळाला वजीर?
तो मुंबईचा वासर आहे.
होय, वासरासोबत पळाला.
हो हो. हा, बरं असू दे, ठेव.
आदत का दुसरं होतं? आदत होता का दुसरं होतं?
दुसरा दुसरा कोण आहे.
दुसरा होता. होय, चांगली गाडी पळाली असेल. आता एवढं वय त्याचं झालंय तरी गटपास झालाय.
हो, गट पास केला त्याने.
अंतर टाकलं का एका चकड्याच
अंतर अंतर एवढं नाही, पण आपलं झाला निकाल चांगला झाला.
झाला ना? बैल तुम्ही लय भारी सांभाळलाय, है का ना?
हो हो. हो, आता काय आम्ही तरी काय त्याची मेहरबानी करतो, सांभाळलं. त्यानं नाव केलंय सगळं आता.
नाव तुमचं अख्ख्या महाराष्ट्रात त्याने केलंय, म्हणजे त्याचा जो उपकारच आहे ती म्हणा गेलं, है का ना?
हो. हो, तर काय. गटपास झाला की बस आणला.
बाद झालं. अहो, ह्या मैदानात गटपास झाला एवढा वयाचा बैल म्हणजे फायनल झालं का झालं.
काय आपली काय अपेक्षा नव्हती त्याच्याकडे गट पास व्हावं असं काय नाही, फक्त आपल्याला बघायसाठी आणला होता आपल्या त्याच्या हौसेची पाठी म्हणून आणायचा.
हा, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार नमस्कार.
मित्रांनो, मांगडे तात्यांचा वजीर पण गटपास झाला आज 47 मध्ये गट. आज कोणासंग नियोजन केलेलं होतं त्याचं?
LP बरोबर.
नाशिकचा.
हो.
अरे LPG आत्ता हवा या, चांगलं पळतंय वासरू.
हो, चांगलं पळत.
सोनेऱ्याला बी राहिलेलं आहे.
हो.
त्या दिवशी आहेत बी राहिलेलं नव्हती वासरू त्या अमरापुरात.
अमरापुरात पळाले.
मग आज गाडी गटून पाहिली असेल. एका मापाची जायती ना दोन्ही पण, है का ना?
पळाले, हो, चांगले पळाले. हो, एका जीवानं पळाली गाडी आज.
चांगली गाडी पाहिली, कारण एका मापाची असल्यामुळे गटून पाहते ती.
चालते.
शुभेच्छा तुम्हाला.
चालते.
मित्रांनो, रोमन पण गटपास झाला 49 मध्ये. त्यासोबत लक्की पाहिला ना?
हो.
लक्की आणि रोमन आज पाहिले ते 49 मध्ये आज गाडी गटपास झाली. आज गाडी बघितली का पाहताना?
बघितले.
गाडी कट पाहिली असेल का हो?
हो, काय टेन्शनच नाही.
है का ना?
ड्रायव्हर आमचा एक नंबर आहे, परफेक्ट बादशाह आहे.
ड्रायव्हर म्हणजे ती चंदू ड्रायव्हर ही लय फेमस आहे ती जुन्यातलं, है का ना?
चंदू ड्रायव्हर जळगावकर. हो. हो.
हवा होती त्यांची त्या काळात.
नियोजनाचा बादशाह. त्यांनीच नियोजन केलंय.
होय
घरची गाडी असल्या का आमची गाडी आहे.
होय.
हो.
त्या उजवीला पाहायला लक्की आणि तो डावीला.
हो, आणि हो, आणि तो ड्रायव्हर.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, गौतम भायाचा जलवा व्हायचं ना, गट पास झालाय नंद्या.
हा, जलवा नंद्या.
कितव्या गटात पळाला?
48 मध्ये 3 नंबर तास.
48. आज कुणासोबत पळाला?
हा, सदाशिवनगर अर्जुन साहेबांचा सरजा.
हे सोबत का?
हा.
आज पहिल्यांदाच नियोजन केलेलं का?
हा, पहिल्यांदाच. आता मग 2-3 दिवस आले माझ्याकडे आला ना संपलायला. चला, सदाशिवनगरमध्येच.
होय.
हा.
चांगली गाडी पाहिली ना आज.
हा, चांगली पाहिजे.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
तो काय व्हिडिओ करायला कार्तिक?
हा.
चालतंय. मित्रांनो, काशी पण गटपास झालाय. 66 मध्ये पाहिला का?
हो, 66.
आज कुणाबरोबर पाहिला?
तो चिचपडवाल्यांचा लक्ष.
होय. आज पहिल्यांदा केलेला का नियोजन?
हा, आज पहिल्यांदाच. बैल पण आपला एक महिनाभर बसून होता, जरा पायाचा प्रॉब्लेम होता. आता सरळ झाला आज बैल, आज पळवला.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
घेतलेली तुम्ही या मैदानाला कुठलं बरं?
मित्रांनो, ही पण जोडी गटपास झाली. 40व्या गटात गटपास झाली. आज हीच जोडी पाहिली. घरच्या आहे?
घरचे नाही, एक मित्राचा बैल आहे येरवळ्याचा.
होय. काय नाव आहे त्याचं?
शिव आपला सर्जा.
आणि त्याचं?
तो छब्या.
होय. शुभेच्छा तुम्हाला.
हो.